कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यामध्ये असणाऱ्या पेठ वडगाव शहरात श्री बिरदेवाची यात्रा मोठ्या भक्तिमय व उत्साही वातावरणात संपन्न झाली. शहरातील मुख्य असणाऱ्या बिरदेव चौकात बिरदेव मंदिर आहे. हे मंदिर 200 ते 250 वर्षांपूर्वी बांधण्यात आलं असल्याचं म्हटलं जात आहे. या मंदिराचे संपूर्ण बांधकाम दगडी असल्याने हे मंदिर हेमाडपंथी मंदिर असल्याचे म्हटले जाते. शहरातील हिंदू खाटीक समाजाचे सर्व भोपळे बंधू यांची मनोभावे पूजा अर्चा करतात. येथे बिरदेवाची जळयात्रा दर 3 वर्षातून एकदा साजरी केली जाते. या प्रसंगी जवळपास 35 गावातील धनगर समाज बांधवांना भंडारा वाटी देऊन ढोल वादन करण्यासाठी आमंत्रित केले जाते. तर माडी यात्रा दरवर्षी उत्साही व भक्तिमय वातावरणात साजरी होते. यावेळी इतर जिल्ह्यांसह वडगाव व पंचक्रोशीतील हजारो भाविक श्री बिरुदेवाचे दर्शन घेतात. यावेळी हिंदू खाटीक समाजाच्या वतीने गोडे व खारे जेवणाचे महाप्रसादाचे वाटप केले जाते. श्री बिरदेवाच्या यात्रेनिमित्त येथील सर्व भोपळे बंधू सोबत सम्राट न्यूज मध्ये संवाद साधून मंदिराविषयी अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला.
हेमाडपंथीचंच मंदिर आहे. ह्याला वर्ष तरी 250 ते 300 वर्ष झालेले आहे, म्हणजे आम्हाला समजते तो वर्ष. त्याच्या अगोदरपासून हे मंदिर आहे आणि ही जी पूजा अर्चा काय असेल ते आम्ही भोपळे परिवारच सगळं करतोय. आमच्याकडेच आहे खाटीक समाज आणि दिवाबत्ती काय असेल ते आम्ही जोडलाट सगळे आम्हीच करतोय.
म्हणजे जवळपास 200 ते 250 वर्ष पूर्ण झालेले आहेत.
पूर्ण झालेले.
अगदी म्हणजे मंदिराचा जीर्णोद्धार कधी झाला याची देखील कल्पना अद्याप कुणालाही नाही, कशी नोंद कुठं नाही. म्हणजे इतकं जुनं हे मंदिर आहे आणि अतिशय जागृत असं देवस्थान असं म्हटलं जातं. काय सांगा त्याबद्दल?
हां, जागरूक देवस्थान तर आहेच हे. आणि दुसरं सांगायचं म्हणजे आमच्याकडं पहिल्यांदा कुठली आपली लिपी, मोडी लिपीमध्ये नाही ह्या देवस्थानचं उल्लेख आहे. आसपास म्हणजे चारी बाजूला 100 हात अशी जागा या देवस्थानची आहे.
तसेच उल्लेख आहे.
उल्लेख तसा उल्लेख आहे आमच्याकडं मोडी लिपीत, म्हणजे कागदच आहेत आमच्याकडं त्या. पण आता काय वस्ती वाढल्या त्यामुळं प्रत्येकानं अतिक्रमण केलेलं आहे.
मंदिराचे
चारी बाजून.
म्हणजे आता मोडी लिपी जी आहे, मोडी लिपीच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांच्याकडे कागदपत्र उपलब्ध आहेत. आपल्यासोबत काही समाज बांधव या ठिकाणी आहेत. दादा, काय सांगाल आपण या संदर्भात?
श्री बिरदेव मंदिराचा फार इतिहास जुना आहे. या मंदिराला जवळजवळ 300 1837 पूर्वीचे कागदपत्र आपल्याकडे उपलब्ध आहे. ह्या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे ह्या मंदिराचे दरवर्षी वार्षिक यात्रा व 3 वर्षांनी जळयात्रा होते आणि दरवर्षी जे वडगावचे ग्रामदैवत आहे श्री महालक्ष्मी देवी याच्याबरोबर हे पालखी पूर्वीपासून येते. हा इतिहास आहे. वडगावचे महालक्ष्मी मंदिराचे जे पाटील म्हणजे ज्यांच्याकडे साल असते त्यांच्याबरोबर भोपळे बंधू बी कित्येक वर्षे आज जे महालक्ष्मी मंदिरला मोठ्या दसरा महोत्सव मोठा साजरा करताय. पण एक काळ अशी होती की महालक्ष्मी मंदिरच्या पालखीबरोबर वडगावातली जनता नसायची, पण बिरदेव भक्त त्यांच्याबरोबर सदैव पालखी निघाल्यापासून पालखी समाप्त धनाजी पाटलांच्याकडे असून दे किंवा सरकार यादव सरकारांच्याकडे असून दे, त्यांच्या घरापर्यंत आमचे बांधव कित्येक वर्षां पिढ्या पिढ्या. त्यात एक असं झालेलं आहे, या देवाचा बिरदेवाच्या मंदिराचा जे इथं स्थापन आहे हा भोपळे समाज अल्पसंख्यानं असल्यामुळं आणि त्यात मेंढपाळ हा व्यवसाय, या मेंढपाळच्या याच्यामुळं गावोगावी फिरत असल्यामुळं काही कागदोपत्री त्रुटी राहिल्या. त्या त्रुटी अशिक्षित समाज होत आलं आहे की त्यांना लिहिता वाचता येत नव्हतं, पूर्वीच्या काही माहीत नव्हतं, त्यामुळं कागदपत्राच्या ज्या त्यावेळी पूर्तता केली नाही. नाहीतर आपल्याला शासनानं किंवा ज्यावरचे राजेशाही होते ज्यावेळी पूर्वी राजेशाहीच्या कालावधीत या मंदिराला औरात चौरात 100 फूट हाताची जागा आहे आणि तसंच या देवाला देवस्थान जमीनसुद्धा दिलेली आहे. आणि या इतिहास इतका मोठा आहे, काही लोकांना वडगावातल्या अजून तरुण किंवा काही लोकांना या इतिहास माहीत नाही, पण आम्ही आता जे तरुण पोरं आहेत त्यांच्या सान्निध्यानं इतिहास आणि गावाच्या लौकिकीत कसं भर पडेल आणि बिरदेव मंदिरचा जीर्णोद्धार मोठ्या प्रमाणात होईल. काही राजकीय लोक आपल्याला याबाबतीत मदत करतो म्हणून सांगितले आहे. आणि आमचा एकच उद्देश आहे की देवाचा मोठ्या प्रमाणात गावात भक्तगणना व्हावी, भक्त वाढावीत यासाठी प्रयत्न आहे. आणि सर्व तुमच्या माध्यमातून मी असं सांगतो की तुम्ही या देवाच्या इतिहासाचा वडगावमधील लोकांना जास्तीत जास्त कशी जाहिरात होईल किंवा माहिती होईल याच्यासाठी तुम्ही प्रोत्साहित करावं असे मी नम्रता आमच्या समाजामध्ये व्यक्त करतो.
म्हणजे अगदी इतिहासकालीन असं एक वैशिष्ट्यपूर्ण असं हे आपलं बिरदेवाचं मंदिर आहे. कोणकोणत्या प्रकारचे कार्यक्रम साजरे केले जातात?
वर्षातून दरवर्षी आमची माडी यात्रा म्हणून असते, तो वर्षाला आमची माडी यात्रा सण साजरा होतो. पुन्हा 3 वर्षाचा मोठा जळ म्हणून असतो तो, तिथून पालखी जाणे जळाला, परत सतक्याचं बकरं देणे, पुन्हा सगळ्या आसपासच्या खेडेपाड्यातले 35 गावातील भंडारा वाटे देऊन तिथून वाजन सगळी वाजंत्री आणणे, ढोल वाजवणे, असा 3 महिन्याचा 3 दिवसाचा कार्यक्रम असतो. तो कार्यक्रम फुल 3 दिवसात आमचं खिरी जेवण असतंय, खारं जेवण असतंय, पोळ्याचं जेवण असतंय, गाव जेवण पूर्ण गाव असते.
3 दिवस काही समाज बांधव कामानिमित्त बाहेर गावी गेलेला आहे, आता हे यात्रेनिमित्त या ठिकाणी येऊन हा सण म्हणजे एक यात्रा साजरी करतात, त्याबद्दल काय सांगाल?
काही भक्तगण बाहेर लोकात, बाहेरच्या जिल्ह्यात किंवा परराज्यातनी आपल्या व्यवसायासाठी कामासाठी गेलेले आहेत, पण वार्षिक उत्सव यात्रा असते त्या टायमाला ती सगळं भक्तगण 2-3 दिवस आपल्या परिवारासह या मंदिर परिसरात घरी येऊन त्यांनी राहतात आणि कार्यक्रम उत्सव चांगल्यापणे पार पाडून त्यांनी आपले जातात.
म्हणजे दरवर्षी ही प्रथा चालत आलेली आहे.
आणि हो, दरवर्षी प्रथा चालत आलेली आहे आणि आपली 3 वर्षातून यात्रा, भर यात्रा, मोठी जळ यात्रा होत असते. त्या टायमाला सकाळचा खीरचा महाप्रसाद असतो आणि संध्याकाळी खारा महाप्रसाद असतो.
चालू वर्षी कशा पद्धतीचं नियोजन केलेलं आहे?
यावर्षी दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आमची पालखी देवमाळीतून ह्या ठिकाणी मंदिरामध्ये येते. त्या ठिकाणी वालूक होतो. वालूक झाल्यानंतर त्यानंतर सकाळी पोळीचा नैवेद्य असतो, संध्याकाळी मटणाचा नैवेद्य होतोय. त्यानंतर ह्या पद्धतीनं हा कार्यक्रम ह्या ठिकाणी होतो.
अच्छा, ढोल वादन वगैरे जे आहे
वालूक वालूक ते ढोल वादन म्हणजे वालूक तो मोठ्या प्रमाणात ह्या ठिकाणी होतो. आणि ह्या वालकामध्ये जवळजवळ आमच्या समाजातील सर्व तरुण पोरं हा ढोलवादन करतात.
उत्साहानं साजरे साजरे होते.
उजा भोपळे समाजातील सगळी मुलं आमची ह्या ढोलवादन तयार आहेत आणि ती सगळं वालक हे करतात. धन्यवाद.
आणखी एक गोष्ट सांगायची म्हणजे आमच्या परिवाराला, भोपळी परिवाराला एक अभिमानाची गोष्ट आहे की अखंड महाराष्ट्रात जरी बघितलं की बिरदेव मंदिराची जी स्थापना झाली ती स्वयंभू स्थापना झाली, त्याची पूजा अर्चा ही आमच्या वाडवडिलांच्यापासून कित्येक वर्षापासून आमच्याकडे आहे आणि ती आम्ही आज रोजपर्यंत आम्ही पाळत आलेलो आहे, आम्ही ती पूजा करत आलेलो आहे. त्यामुळं आम्हाला खाटीक समाजाला आमच्या वडगावचा अभिमान आहे की बिरदेवांची पूजा अर्चा करण्याचा जो मान आहे तो आमच्याकडं आहे आणि त्याचे मुकुटा वगैरे जे पालखी साहित्य, पालखी वगैरे ते आमच्याकडं आहे. ढोल वगैरे आमच्यातली मुलंसुद्धा आता ढोल वगैरे वालूक वगैरे करायचं तर ती स्वतः सगळी वाजवतात, स्वतः सगळा सोहळा कार्यक्रम सगळे पार पडतात.
वडगावातलं सुद्धा एक जागृत देवस्थान आहे आणि वडगाव आणि पंचक्रोशीतील नागरिक देखील या ठिकाणी भक्तगण मोठ्या प्रमाणात येत असतात.
हो, वडगावातली सुद्धा भक्तगण या वार्षिक उत्सवाला किंवा दसरा उत्सवाला भरपूर मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी येत असतात आणि इतर टायमालासुद्धा रविवार असू दे, पौर्णिमा असू दे, अमावस्या असू दे, त्यावेळीसुद्धा भक्तगण मोठ्या प्रमाणात येतात.
त्याबद्दल
त्यांची काय इच्छा वगैरे काय असली तर त्यांनी येऊन सांगून जातात, त्यांची इच्छा पूर्ण होतात. जे काय नवस बोललेलं आहे ते येऊन करून घेऊन जातात. त्यामुळं आसपासच्या लोकांना, गावातल्या लोकांनी येऊन त्यांची मनोकामना पूर्ण होत्या. त्यामुळं जागृत देवस्थान आहे आणि सगळीजण येऊन दर्शनाचा लाभ त्यांनी घेऊन जातात.
दरवर्षी दुसऱ्याला वडगावची ग्रामदेवता महालक्ष्मीची पालखी व श्री बिरदेवाची पालखी नगर प्रदक्षिणेला बाहेर पडते, तेव्हा या दोन्ही पालख्या घुमट गल्लीत विराजमान होतात. येथे नारळ देऊन आरती केली जाते. तेथून या दोन्ही पालख्या बेळे यांच्या दवाखान्याजवळ थांबतात. तेथे खाटीक समाजाचे संभाजी भोपळे हे भाकणूक करतात. तेथून पुढे गुळ लाईन येथे ग्रामदेवता महालक्ष्मीची पालखी व श्री बिरदेवाची पालखी यांची भेट होते. ही प्रथा अगदी पारंपरिक असून अनेक वर्षांपासून चालत आलेली परंपरा आहे. दरवर्षी दसऱ्याला येथील खाटीक समाजाचे बाबासाहेब भोपळे आरती करतात. त्यांच्या सोबत सर्व समाज बांधव मोठ्या भक्तिमय वातावरणात सहभागी होतात. एकंदरीत यंदाची माडी यात्रा अतिशय भक्तिमय व उत्साही वातावरणात संपन्न झाली.
SAMRAT NEWS मराठीसाठी मुख्य संपादक जय कराडे, पेठ वडगाव.